आषाढी एकादशीचा उपवास सगळेजण करतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि त्या दिवशी खाण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो. तर त्यात आपण आज मस्त असे कुरकुरीत भजे करणार आहे. बरं, हे भजे पटकन पाच मिनिटातच होतील. त्यासाठी साबुदाणाही भिजवायचा नाही किंवा बटाटेही उकळायचे नाही आहेत. फक्त ब-, साबुदाणा एक वाटी घ्यायचा आणि तो खमंग असा कढईत भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजून झाला की थंड करून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याची बारीक पूड करून घ्यायची, म्हणजे साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं. साबुदाण्याचं पीठ तयार झालं की त्यात मी दोन मिड मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, त्याचे तुकडे करून टाकायचे आणि दोन मिरच्या टाकायच्या आणि हे मिक्सरवर छान बारीक वाटून घ्यायचं. माझ्या मिक्सरचं भांडं थोडं छोटं पडत होतं म्हणून मी दुसऱ्या भांड्यात वाटून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं लाल तिखट टाका, हे उपवासाचं लाल तिखट आहे, आणि थोडंसं मीठ टाकायचं. लाल तिखटाने र-, भज्यांना रंग खूप छान येतो. थोडी जिरेपूड टाकायची. मी कोथिंबीर टाकत असले खात असले तर कोथिंबीर टाका आणि दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित भिजवून घ्यायचं. पण यात पाणी बिलकुल घातलेलं नाहीये. जेवढं बटाट्याला मॉइश्चर होतं त्याच ह्याच्यात आपण हे पीठ पूर्ण भिजवून घेतलेलं आहे. कढईत तेल गरम करायला ठेवायचं आणि याचे गरम, अ, तेलात भजे सोडून गॅस मिडियम करून भजे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. हे भजे खूप टेस्टी लागतात आणि खूप झटपट तयार होतात आणि हे सगळ्यांना आवडतीलही खूप. तर या आषाढी एकादशीला तुम्ही हे ने-, नक्की करून बघा आणि आपल्या मेघाच मराठी रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे. तर आपण ती रेसिपी आपल्या चॅनलवर नेहमी नक्कीच अपलोड करू. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. Thank you.